पहिल्यांदा एका मुस्लिम बांधवानं हरिकीर्तनाचं आयोजन करावं आणि ते आपल्या दारात ठेवावं. का म्हणे भेदाभेद गेला वाद आपण. कीर्तन कशा करता ह्यापेक्षा कीर्तन कुणाकरता हे जास्त महत्वाचं आहे. आणि हा भेद कुणी केला तसं पाहिलं, हा हिंदू मुस्लिम भेद आहे ना, हा मुळात भेदच नाही. ह्या भेदाची जर तुम्ही आम्ही मुनींच्या ग्रंथामध्ये वर्णन आहे बरं का, हिंदू आणि मुस्लिम हे दोघेही ब्राह्मण वंशाचे आहेत मुळातच. त्या ग्रंथामध्ये हिंदूंना काफर म्हटलं, काफर नावाचे ऋषी आणि मुसल नावाचे ऋषी हे दोन भाऊ भाऊ, आणि ह्या दोघा भावांच्या वादातून हे दोन धर्म जन्माला आले. हिंदू धर्म हा अनादिसिद्ध आहे, पण मुसल ऋषीच्या आणि वादातून मुसल ऋषींनी हा विरुद्ध धर्म तयार केला. जगाची सुरुवात सुद्धा अशी झाली. जगात सुरुवातीला एकच होतं, जिथे नव्हते काय, कुठेच काही नव्हतं, तेव्हा एकच होतं. पण त्याला एक मिळाल्यामुळे ब्रह्म तयार झालं, ब्रह्म जागं झालं आणि ब्रह्म जागं झाल्यामुळे ब्रह्मांड तयार झालं आणि ब्रह्मांड तयार झाल्यामुळे ही जीवसृष्टी तयार झाली आणि जीवसृष्टीमध्ये पुन्हा त्या भगवंताला अवतार घेऊन त्या जीवसृष्टीला भक्तीला लावण्यासाठी पुन्हा ह्या जगाच्या बाजारात संत म्हणून यावं लागलं. मग जे संत म्हणून आले, संत म्हणून जगाच्या पाठीवर आले, ते जगत कल्याणाकरता आले. आणि जगत कल्याणाकरता त्यांनी पहिल्यांदा काय केलं, माणसा माणसाचा भेद संपवला आणि माणसा माणसातलं अभेदत्व पक्क केलं. कारण त्यांना भेदाची जाणीव राहून दिली नाही आणि अभेदाची जाणीव राहून दिली. आता जवळजवळ हा काळ जो आहे सध्याचा, हा सोहळ्याचा काळ आहे.